नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार दिनांक पंचवीस जुलै रोजी परभणी, नांदेड, हिंगोली आणि जालना जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर राहून मुसळधार पावसाची शक्यता आहे. दिनांक सव्वीस जुलै रोजी हिंगोली, नांदेड, परभणी आणि जालना जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर राहून मुसळधार ते खूप मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. दिनांक पंचवीस जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात दिनांक पंचवीस आणि सव्वीस जुलै रोजी बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या, तर दिनांक सत्तावीस जुलै रोजी काही ठिकाणी, तर दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस जुलै रोजी तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात पुढील दोन ते तीन दिवसात कमाल तापमानात हळूहळू दोन ते तीन अंश सेल्सिअसची घट होण्याची, तर किमान तापमानात पुढील चार ते पाच दिवसात फारशी तफावत जाणवणार नाही. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार पुढील दोन दिवसात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार ते खूप मुसळधार पावसाचा अंदाज लक्षात घेता फवारणी आणि खतमात्रा देण्याची कामे दोन दिवसात पुढे ढकलावीत आणि दोन दिवसानंतर पावसाची उघाड आणि जमिनीचा वापसा असताना ते करावीत. पिकामध्ये फळबागेत, भाजीपाला आणि फुलशेती पिकात अतिरिक्त पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी आणि अतिरिक्त पाण्याचा निचरा करावा असंही हवामान खात्यानं स्पष्ट केलं आहे. परभणी जिल्ह्यातील गोदावरी नदीवरील निसर्ग बेट जांभूळ बेट हे पालम पूर्णा तालुक्याच्या मध्यभागी असून मागील सहा वर्षापासून जांभूळ बेट संवर्धन समितीच्या माध्यमातून लोकसहभागातून बेटांचं संवर्धन कार्य सुरू आहे. बेटावर पर्यावरणपूरक वृक्षांची लागवड, स्वच्छता उपक्रम, पर्यटकांसाठी बोटीची व्यवस्था असे कार्य सातत्याने सुरू आहे. जांभूळ बेटावर बेट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये वृक्ष लागवड, फुलझाडे बाग निर्मिती तसंच वनभोजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
याच अनुषंगानं रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी चला जपूया नैसर्गिक वारसा या विषयावर प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक सुभाष ढगे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. याही वर्षी वृक्ष लागवड, फुलझाडांच्या बागेची निर्मिती, विविध वृक्षांच्या माहितींच्या फलकाचं अनावरण, सामूहिक योग साधना आणि वनभोजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन जांभूळबेट संवर्धन समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. परभणी शहरातील वार्ड क्रमांक एक आणि दोन या ठिकाणी मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी एम I am पक्षाचे जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस झैन यांनी शिष्टमंडळासह महापालिका आयुक्तांकडे केली आहे. परभणी शहरातील महापालिका हद्दीतील वार्ड क्रमांक एक जम्मू कॉलनी आणि दोनमधील बरकतनगर, सेवकनगर या ठिकाणी रस्ते, नाल्या, घंटागाडी आणि इतर मूलभूत सुविधा अद्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. या वार्डामधील नागरिकांची या सुविधा नसल्यामुळे तारांबळ उडत आहे. अस्वच्छ पाण्यातून शाळकरी मुलांना वाट काढत शाळेत जावे लागत आहे. त्यामुळे अनेक अडथळे या ठिकाणी निर्माण झाले आहेत. परिणामी आयुक्तांनी सदरील वार्डामध्ये मूलभूत सुविधा त्वरित उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा नागरिक आंदोलनाच्या पवित्रा घेतील असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस झैन, वार्डाध्यक्ष शेख अमीर, शकील अन्सारी, शेख सुलेमान यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी शहरात मागील दोन ते तीन दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे परभणी शहरातील प्रभाग क्रमांक तीनमधील नाले हे तुडुंब भरले असून काही ठिकाणी रस्त्यांच्या आणि नाल्यांच्या दुतर्फा वाढलेल्या काटेरी झाडझुडपामुळे नालेचं पाणी वाहून जाण्यास अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे दिनांक पंचवीस जुलै रोजी भर पावसात जनसेवक धम्मदीप रोडे यांच्या पुढाकारातून काही ठिकाणी जे सी बीद्वारे रस्त्याच्या आणि नाल्याच्या दुतर्फा वाढलेल्या काटेरी झाडे झुडपांची साफसफाई करण्यात आली. यामुळे नाल्यातील पाणी प्रवाहित होण्यास मदत झाली असून उर्वरित ठिकाणी देखील अशीच साफसफाईची कामे करण्यात येणार असल्याचे धम्मदीप रोडे यांनी स्पष्ट केले. परभणी शहरातील विद्यानगर भागातील रहिवासी मयंक विश्राम परळीकर यांनी यावर्षी संगीत विषयात नेट परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं आहे. मागील वर्षी मयंक परळीकर यांनी नेट परीक्षेमार्फत पी एच डीसाठी पात्रता मिळवली होती. यावर्षी जून दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या नेट परीक्षेत त्याने सत्त्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के पर्सेंटाईल प्राप्त केलं. संगीत महामहोपाध्याय सुरमणी डॉक्टर कमलाकर परळीकर यांचा मयंक हा नातू आहे. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब सूर्यवंशी, भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय याचे संगीत विभागाचे प्रमुख शारंगधर साठे, कमलताई जामकर महिला महाविद्यालय संगीत विभागातील प्रमुख प्राध्यापक रवींद्र इंगळे, प्राध्यापिका पल्लवी जवळेकर, नाट्यकलावंत किशोर पुराणिक आदींनी मयंक यांचं अभिनंदन केलं आहे.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.